बीड जिल्ह्यातील 6 नगरपालिकेच्या निवडणुका आणि त्या निवडणुकीमधली अटीतटीची समजली जाणारी बीड नगरपालिका. तर आता आपण सौ संगीता ashoklodha, वार्ड क्रमांक 1ब च्या उमेदवार यांच्याबरोबर आहोत. आपण त्यांना थेट प्रश्न विचारू आणि त्यांच्या थेट भावना आपण जाणून घेऊ.
तुतारी बजी, घड़ी ने समय बताया की कमल ही खिलेगा. मी संगीता ashoklodha, Bharatiya Janata पार्टीतर्फे मला प्रभाग क्रमांक ब मध्ये उभं करण्यात आलेलं आहे.
याच्या अगोदर आपल्याकडे काही निवडणुकीचा अनुभव आहे का? ही पहिलीच निवडणूक आहे?
याच्या आधी मी चौसाळ्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी उभी राहिली होते आणि चांगल्या मतांनी निवडून आले होते. आता ही माझी दुसरी वेळ आहे.
ग्रामपंचायत सदस्य असताना आपण समाजभिमुख काय काय कामं केले?
त्यावेळेस आमचा चौसाळा हा भाग छोटा आहे, पण तिथं आम्ही म्हणजे पहिली दवाखान्याची ॲम्ब्युलन्सची सोय केली होती, घनकचरा त्याची सोय केली होती आणि म्हणजे रस्त्याची साफसफाई ते आणि शाळेचं एक नियोजन केलं होतं, दवाखान्याचंही नियोजन केलेलं होतं.
आपण शहराच्या राजकारणात यावेळेस नवीन आहात, मग शहरासाठीची विजन नेमकी कशी राहील आणि याच्यासाठीच आपलं काय नियोजन आहे?
नियोजन हे आमच्या रक्तातच आहे. माझे सासरेही आमदार होते, त्यांनी खूप काम केलेले आहेत. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेसाठी सतीश चांदमलजी लोढा त्यांनीही खूप चांगले केलेले आहेत. तसेच माझे मिस्टर हेही ZP member राहिलेले आहेत. तुम्ही पाहतच असाल की ते भाजपचा प्रसार कामातून ते दाखवत आहेत. तळागाळातील लोकांना आम्ही मदत केलेलीच आहे, करत आहोत आणि करतच राहणार आहे आणि त्यांना बरोबर घेऊनच आम्ही काम करणार आहोत. आणि हे पंकजाताईंना माहीत असावं म्हणून महिला म्हणून सक्षम कार्यकर्ते आहे म्हणून त्यांनी मला संधी दिली, ह्याचं मी त्यांना म्हणजे त्यांचा मी आभार मानते.
नाही, आपल्याला महिला म्हणून संधी दिली, मग नेमकं या संधीचं सोनं करण्यासाठी आपल्या डोक्यात बीडच्या प्रगतीसाठी काय काय संकल्पना आहे?
पहिली तर माझ्या डोक्यात आहे घनकचरा, कचरा, रस्ते, पथदिवे आणि पाणी. कारण मी काही भागात मी स्वतः पायी पायी फिरले त्यावेळेस रस्त्याच्या एवढ्या भयंकर म्हणजे लोकांकडून आम्हाला असं जाणवलं की ताई आम्हाला पहिली रस्ते द्या आणि जर आम्हाला बहुसंख्येने मतदान करून निवडून आणून दिले तर आम्ही पहिला रस्त्याचा प्रश्न, पाणी प्रश्न आणि पथदिव्यांचा प्रश्न हा आम्ही नक्कीच सोडवणार.
आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर joyti ghumare यांनी विजन मांडताना बऱ्याचदा आम्ही पाहिलं की त्यांना सांगायचं की आमचं शहर ग्रीन करायचं, याला भर म्हणून आणखी तुमच्या डोक्यात काय आहे?
तर आमच्या डोक्यात असं आहे की पहिली आम्हाला बीड शहर हे ग्रीन सिटी करायचं आहे. तर लोकांना म्हणजे लहान मुलांसाठी छोटे छोटे गार्डन, रस्त्याचा प्रश्न, नाल्यांचा प्रश्न आणि काही काही जणांच्या इथं तर उलटा पाणी म्हणजे प्रवाह होतोय. तर त्यांनी एवढं कळवळून सांगितलंय, ताई आमच्या घरात नाल्यांचं पाणी येतंय. तर तो प्रश्न, नाल्यांचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न आणि पाणी प्रश्न हा मुद्दा मी पहिली मांडणार आहे.
शेवटी नेमकं आपल्याला जनतेसाठी काय संदेश द्या?
केंद्रात मोदी सरकार आणि राज्यात भाजप युतीचं सरकार आणि तसंच बीडमध्ये आम्ही पिढ्यानपिढ्या जनसेवेचा वसा घेतलेला आहे, तो आम्ही कायम पुरा करू.
हे आपण पाहिलंय तशा राजकारणात म्हणजे सार्वजनिक ठिकाणी बोलण्यात नौख्या आणि ही विजन म्हणजेच भाजपची विजन. तर या दृष्टीने मतदार नक्कीच याचा विचार करतील आणि त्यांचा निर्णय मात्र ते 2 तारखेला मतपेटीत बंद करतील.